नमस्कार, मी सौ.रसिका आनंद शाळीग्राम, पुणे. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्र विशेष या उपक्रमात मी सहभागी आहे. आजचा विषय आहे नवरात्रीचे नऊ रंग. यामध्ये करडा रंग या विषयावरती मी माझी आठोळी सादर करीत आहे. महर्षी कन्या देवी कात्यायनी, धैर्य शौर्य शक्तीची अधिष्ठात्री. महर्षी कन्या देवी कात्यायनी, धैर्य शौर्य शक्तीची अधिष्ठात्री. भक्त रक्षणा लढली दैत्यासवे नऊ दिवस नऊ रात्री. भक्त रक्षणा लढली दैत्यासवे नऊ दिवस नऊ रात्री. करडा रंग संचित ऊर्जेचा आराधनेचा. करडा रंग संचित ऊर्जेचा आराधनेचा. स्थैर्य अन गांभीर्याचा. स्थैर्य अन गांभीर्याचा. धन्यवाद. माझी आठोळी आपणास आवडली असल्यास जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.